खानापूर विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई येथील मातोश्री निवासस्थानी घेतली. यावेळी खानापूर मतदारसंघाचा एकूण आढावा घेत असताना हा मतदारसंघ लढवण्याच्या बाबतीत आपण घरोघरी मशाल चिन्ह घेऊन पोहोचवावे, त्याच पद्धतीने खानापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकाऱ्यांनी जिल्हाप्रमुख संजय विभुते यांनाच खानापूर विधानसभेची उमेदवारी द्यावी असा आग्रह धरला. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी मशाल घरोघरी पोहोचवा, तुम्हाला सकारात्मक निर्णय होईल अशा पद्धतीच्या सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्या. महाविकास आघाडीच्या विधानसभा मतदारसंघाच्या जागा वाटपात खानापूर विधानसभा मतदारसंघ उबाठा शिवसेनेच्या वाट्याला आहे. त्यामुळे हा मतदारसंघ उबाठा शिवसेनेकडे राहणार असल्याने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय विभुते हे विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून ताकदीने संघटनात्मक काम केले आहे. शिवसेना खानापूर तालुका प्रमुख म्हणून 15 वर्ष व आता जिल्हा प्रमुख म्हणून 7 वर्ष उत्तम प्रकारे काम करत आहेत. कोरोना काळात सुद्धा त्यांनी खानापूर आटपाडी मतदारसंघासह संपूर्ण जिल्ह्यात भरीव योगदान दिले आहे. उद्धव ठाकरे यांचे विश्वासू मानले जातात, त्यामुळे त्यांचे खानापूर मतदारसंघातून नाव आघाडीवर आहे. त्यामुळेच पदाधिकाऱ्यांनी संजय विभुते यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी आग्रह धरला आहे. या आढावा बैठकीत शिवसेनेचे खानापूर तालुका प्रमुख राज लोखंडे, युवासेनेचे आटपाडी तालुका प्रमुख बापूसाहेब मगर, युवासेना उपजिल्हा प्रमुख लखन ठोंबरे यांच्यासह पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.